पुणे विद्यापीठ चौकातील सिग्नल जवळून थेट विद्यापीठात जाण्यास मुभा दिल्यामुळे पाषाण, औंध आणि बाणेर या तीनही रस्त्यांवर वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागलेल्या असतात. त्यामुळे शिवाजीनगरकडून आल्यानंतर सिग्नल जवळूनच विद्यापीठात वळण्यास पोलिसांनी पुन्हा बंदी घातली आहे. त्यामुळे विद्यापीठात जाण्यासाठी वाहनधारकांना आता औंध रस्त्याने जाऊन चतुर्शृंगी पोलीस ठाण्याजवळून यू टर्न घ्यावा लागणार आहे. पुणे विद्यापीठात चौकातील सिग्नलवर होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून काही महिन्यांपूर्वी शिवाजीनगरहून विद्यापीठाकडे जाताना वळण्यासाठी सकाळी 9 ते 11 या वेळेत बंदी करण्यात आली होती. या निर्णयामुळे विद्यापीठात जाण्यासाठी औंधकडे जाणाऱ्या रस्त्यावरून वाहनधारकांना यू टर्न घेऊन यावे लागत होते. परंतु त्याच विद्यापीठ प्रशासन आणि विद्यार्थ्यांनी विरोध केल्यामुळे गुरुवारपासून अर्थात 20 फेब्रुवारीपासून प्रायोगिक तत्वावर सिग्नल पासूनच विद्यापीठात प्रवेश करण्यास पोलिसांनी मुभा दिली होती. परंतु त्यामुळे पुन्हा मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्यामुळे या चौकातून थेट विद्यापीठात प्रवेश करण्यास पोलिसांनी बंदी घातली आहे. बाणेर रस्त्यावरील यशदा तर पाषाण रस्त्यावरील अभिमानश्री सोसायटीपर्यंत वाहतूक खोळंबल्याचा अनुभव गेल्या आठवडाभर आल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांनी सांगितले. सकाळी 9 ते 11 या वेळात वळून जाणारी वाहनांची संख्या 1200 इतकी आहे.